तर नमस्कार मंडळी, बघा चालू आहे आपले चहा पाणी. अजून पण चहा घ्यायला मंडळी. पण बघा मग आज उशीर झाला आपल्या चहाला.
नमस्कार. चहा पाण्याला उशीर झाला कारण मी मार्केटला गेले होते, त्याच्यामुळे चहा पाण्याला उशीर झालाय.
कधी आज एकटीच गेलती होता मार्केटला?
हा हा, मी आणि पप्पाच गेले होते.
पप्पा तूच गेलती आज?
तुमची रिकामपणा नव्हती ना, तुमची रिकामपणा नव्हते, त्याच्यामुळे मी आणि आम्ही दोघं जणच गेलो होतो.
काय आणलं बाजारातून?
बाजारातून का हे गव्हाचा कट्टा आणला. हा, गव्हाचा कट्टा आणला, हे बाजरी आणली
बाजरी आणली,
आणि डाळी आणल्या, मुगाची डाळ, मटकीची डाळ आणली. काय महाग आहे गहू, गहू किती महाग झाले.
काय किलो? काय कट्टा आहे?
1800 रुपयाला कट्टा दिलाय.
1800 रुपयाचा कट्टा.
हा, बाजरी 170, 170 रुपये धडा बाजरी दिली.
आणि ही बाजरी?
ते गॅस बंद करा.
बाजरी किती आणली?
5 किलो बाजरी आणली, गव्हाचा कट्टा आणला.
5 किलो.
आलो घरी.
बघायला लागली का लगे?
किती वाजायला लागले, किती उशीर झालाय. स्वयंपाक तर करणंच आहे ना मग.
हा, उशीर झाला आज. काय बेत आहे आजचा?
आजचा बेत काय आहे, रोजच आहे.
धपाटे.
धपाटे. धपाट्याचा इड्या पाहू पाहू ताई आपल्या सगळ्या कंटाळून गेल्या ना.
हा, त्या
आपल्या फॅमिलीला सगळ्याला कंटाळा आलाय.
त्या काका म्हणू लागल्या मारवाडचे इथं काम करता म्हणून असं आहे का म्हणे.
हा, मारवाड्याच्या इथं कामाला तर आहेच, पण घरामध्ये ना आवडते सगळ्याला धपाटे, त्याच्यामुळं बनवले.
आणि रोज रोज धपाटे, कधी कांद्याचे कधी मेथीचे,
हा, आपल्या युट्यूब फॅमिलीला कंटाळा आला धपाट्याचा व्हिडिओ पाहू पाहू, त्याच्यासाठी आज दुसराच व्हिडिओ बनवू. आज बनवायचा आपल्याला पनीर मसाला. पनीर
पनीर मसाला.
पनीर मसाला आहे का?
हा.
पनीर मसाला बनवायचा आहे पाहत आपल्याला. पण पूर्ण रेसिपी नाही शेअर करणार मी, शॉर्टकट मध्ये दाखवणार आहे. पूर्ण टमाटे घेतले, कांदे घेतले. आता गिरवी बनवते टमाट्याची आणि कांद्याची.
मिक्सर आहे का आपलं?
मिक्सर नाहीये पण पाट्यावरच वाटणार आहे. मग आता मिक्सर कधी आणतात काय माहिती, सुधरून चाललंय पाट्यावरच. चलू द्या, जवळ चलन तवर.
चालू द्या, चालू द्या. का पाटवाची भाजी मस्त लागती.
पाट्यावरची भाजी मस्त लागते, घ्या ना जीव.
बनवा.
पाट्यावरची भाजी मस्त लागते म्हणून चला आता कापू आपण.
काय होत नाही कापा. आणि मंडळी, काल आपण बाराशेचा व्हिडिओ टाकला होता, कोणाचीच कमेंट नाही आली कालच्या व्हिडिओवरती की बाळाचं नाव काय आहे, म्हणजे असं काहीच कमेंट नाही आली काल. काल शॉक बसला मला की कारण रोजच्या व्हिडिओवरती एक कमेंट असते सगळ्यांची, सुषमा काकूंची, आणखीन रुपाली काकूंची, अजून आहेत भरपूर काकू, सगळ्यांची कमेंट असती. पण कालच्या व्हिडिओवरती कमेंटच नाही आहे. सांग बरं हिटलर सगळ्यांना जरा.
काय माहिती सगळ्या ताईंना बोर वाटला काय माहिती, व्हिडिओ आवडला नाही वाटतंय त्याच्यामुळं.
काय माहिती काय मिळालं आता, मग कालच्या व्हिडिओ कमेंटच नाही आलेले.
हा, कोणाच कमेंट नाही आली. असून कशी दिसती मम्मी तू म्हणला तर त्याने त्याच्यावर बी रिप्लाय नाही द्या.
हा विचारलं होतं की सांगा आमचा हिटलर कसा दिसायला आहे.
हो, त्याने ते बी नाही सांगितलं.
हे बघा मंडळी, हिटलर निघाला आता पनीर बनवायला. पण आता मधातच मम्मी म्हणाले की हातात दुखायलेत, पाय दुखायले, सर्दी झाली, थंडी वाजायली.
वाजली ना थंडी,
कसं काय वाजायला थंडी अचानक? आम्हाला कोण नाही वाजाय ना.
काय माहिती मला वाजू राहिली. मी पावसात पण भिजले आणि पाण्यात पण बदल झालाय, मला थंडी वाजणारच. काय काय
गावाकडे गेलतो ना मंडळी आपण, या गावाकडच्या पाण्यामुळे झाला असा बघा मम्मीला. आणि पंक्ती बसायचं जेवायला, तर आज जेवता जेवता अचानक पाणी आलता, तेव्हा ते पाण्याने भिजली बघा. आणि गावाकडच्या पाण्यामुळे सर्दी पण झाली. आणि थंडी कसं काय वाजायली मग?
काय माहिती आता थंडी का वाजायला लागली.
थंडी पण वाजू राहिली बाजूला. इकडे स्वयंपाक पण चालू आहे. आणि हे बघा, हे गोळ्या आणल्या होत्या मी आता मम्मीला, आता जेवण करून या गोळ्या घ्यायच्या आहेत. मग दुखायला येतं भाजी काय बनवली मग आता? वय मा
हे पनीरचा मसाला का काढला होता मी, हे पाय मसाला असाच झाकून ठेवलाय, नाही बनवलं आता मसाल्याची.
हां हे बघा,
आता बनवले मी वरण बनवले पण
बापरे, हे बघा मंडळी, आता वरण बनवलंय. मला वाटलं आज मस्त पनीरचा बेत आहे लय दिवसानंतर, पण हा मसाला पनीर बनवली होती मम्मी, राय लावला मसाला पनीर.
पनीर मसाला.
आता काय वरण कशाचं आहे?
मुगाच्या डाळीचं
मुगाच्या डाळीचं. डाळी साळी कोण लावत तिथं खायला, आणि तिनं बनवलं आता मुगाचं वरण. आणि त्यासोबत मुगाचं वरण तर बनवलंय, त्याच्यासोबत पुन्हा बाजरीच्या भाकरी पण टाकल्यात. आता उतरेन का ते नरड्या खाली?
नाही, बाजरीच्या भाकरी मुगाच्या वरणासोबत तंदूर आहेत खायला. या भाकरी या कुत्र्यासाठी आहेत ना, एक एक बसले माझी वाट बघत, मग त्याच्यासाठी करावं लागते ना.
बापरे, भाकरी कुत्र्यासाठी आहेत, मला वाटलं आमच्यासाठी भाकरी येत त्या, पण आता कुत्र्यासाठी.
कुत्र्यासाठी रे भाकरी, आपल्याला खायला तंदूर आणले.
तर त्या मुगाच्या वरणासोबत आपल्याला खायला तंदूर आहेत मंडळी, कुत्र्यासाठी बाजरीच्या भाकरी. तर बघा मंडळी, आता पप्पा गेले होते बघा दुकानामध्ये, तर तिथं पप्पाच्या ओळखीचा एक फळावाले काका आहेत. पप्पाने दुकानातून सामान तर आणलं आणि त्यांच्या गाडीवरून एक सफरचंद पण उचलून आणलंय. का मम्मीचं दुखू राहिलंय म्हणून एक सफरचंद उचलून आणलंय. आता आता घरी आणलं बघा, मम्मी कापू राहिली. आता गोड आहे कसं कळणार आता,
गोड आहे.
गोड आहे का?
पान मग दुखा लागले म्हणून मला एक शेप आणले खायला, नाही का? या तुम्ही पण खायला. दुखणं यायलाच नाही पाहिजे. आता ही सर्दी झाली मला, थंडी काय माहिती कशामुळे वाजायला लागली.
अंग थंडगार आहे.
नाटकं करायली मम्मी, नाटकं करायली.
नाटक भाकरीचा कटाळा आला ते टाकायचा.
गोड आहे का मस्त सफरचंद?
हा
हे बघा दुखायला आमच्या हे दुकान करचा शेप खाऊ लागायला बघा इकडे पप्पा युवा आहे. मग आता मला इतके फोड नको मला जरशी कधी.
दुखा लागले म्हणून एक शेप घेऊन आले. म्हणजे त्यांची किलो अर्धा किलो तर आणायची का नाही, एकच आणली.
नाही, चांगली मंडळी शेप, पण एकच वस्तू आणायची काकाच्या दुकानावरून देवी. बघा मंडळी, बस आता इकडे सगळे जेवायला. मम्मीला इथं थंडी वाज राहिली की तिने स्वेटर घातलंय.
थंडी चालू झाली ना.
हा मग मग थंडी वाजू राहिली बाबा, थंडी वाजायली, सगळं अंग सनसन करू राहिले, डोकं बी दुखायला, सर्दी झाली. कधी जेवण करणार आहे, गोळ्या खाणार आहे, लगेच झोपणार आहे.
जेवण कर तर. हा, त्या गोळ्या आणल्यात, गोळ्या घेऊन झोपून जाय.
हो हे बाय, ज्वारीच्या भाकरी केल्यात मी आता, ते केल्या ज्वारीच्या भाकरी.
तार कसली.
आणि इकडे आणलेत पहा तंदूर, आणलेत पाच खायला. ते पहा तुम्ही तंदूर, पनीर सोबत तंदूर खायचे होते ना, मग आता ऑर्डर दिल्यावर काय करावा,
हो ना,
पनीर सोबत खायचे होते आम्हाला तंदूर. आता त्याच्या खायचेत मुगाच्या डाळीसोबत. चला
पनीर कॅन्सल झालं म्हणलं, मम्मीची तब्येत खराब असल्यामुळं.
कोण वाटेत बसून मसाला गिसाला मला बरं नाही वाटू राहिलं, काय करू, बनवू आता आपण उद्या परवा, दाखवतो मला त्याचा पण व्हिडिओ बनवलेला.
जाऊ दे. हो हा, घे आता आपली मुगा डाळच वाढून घे.
चला आता खाऊ मुगाची डाळच.
हा
चला या तुम्ही पण जेवायला, चला या तुम्ही पण जेवायला. घेतले तर आता ताटे वाढून सनी, या जेवायला.
मंडळी, आमच्या घरातले दुसरे दुकान करू दे तर कधी गोळ्या चालत आहेत पप्पाला, 12 महिने गोळ्या खातच राहतात पप्पा. आता जेवण झालेलं नेमकंच, आता या गोळ्या घ्यायच्या आहेत मम्मीला. कवाचा त्याला म्हणून राहिले मम्मा गोळ्या घेऊन टाक, गोळ्या घेऊन टाक, पण गोळ्यात नाही घेऊन राहिले लवकर. आता हे द्यायलाच पहा मी तिला.
घेते आता गोळ्याच घ्यायच्यात, आता गोळ्या घेऊन आराम करते. झाले आमचे जेवण घेऊन, तुमचे झाले का? झाले आता जेवण घेऊन. तुम्ही तिकडे चालले का झोपायला? झोपायला मी काय येत नाही बाबा, आज लय कूलरमुळं थंडी वाजायली, काय काय माहिती मला.
वरती.
मी आज इथंच झोपते. रात्री कूलर लावलं एक तर एवढी थंडी त्या कूलरची, आणि वरून पाऊस चालू, काय माहिती काय झालंय काय नाही. एवढ्या गोळ्या खाते, उद्याच्याला कामाला जा नाही. पहिलेच आपल्या 2 सुट्ट्या पडल्यात, आता काय सुट्टी भेटणार नाही. 5 सुट्ट्या झाल्या त्या महिन्यामध्ये, दिवाळीच्या सुट्ट्या असत्यातच, तर 5 झालेल्या आहेत, आता सुट्टी भेटणार नाही. उद्या आराम बी करू शकत नाही. दुखलं बी सुकलं बी तर आता कामालाच पळ नाही, जाणंच आहे. पहिले आपल्याला एकच काम होतं, आता हळूहळू कामं पण लागायला लागलेत. तुमचा बी आशीर्वाद आहेच आणि देवाचा पण आहे. आपलं चाललंय टिकी टिकी सुरुवात आहे थोड्या थोड्या कामाची. आता असाच सपोर्ट राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या, असाच आशीर्वाद राहू द्या. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. चाललंय सगळं हळूहळू निपटत. चला बाय बाय.
बापा.